चला, सकाळी सकाळी पोळ्या करायची सुरुवात आहे, साध्या पोळ्या. मी अशा चार पदरीच मला सवय आहे चपात्या करायची. बघा, हे अशा घडी मारून मी अशा चपात्या नेहमी आम्हाला असंच सराव आहे आणि दुसऱ्या कसंच करत नाही मी, नेहमी आम्ही अशाच करतो. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी मी चपात्या करते. आपल्याला लांबच्या शेतावर जायचे, पावसाची सुरुवात आहे. आज तर सकाळपासूनच रिमझिम चालू आहे. पहा, आता मी फटाफट चपात्या करते आणि बाकीची कामंही आवरायची आहेत अजून आपल्याला. आज पाऊस काय बंद नाही आहे. आज काय माहिती काय होते शेतावरती, काय हाल आहे काहीच सांगता येत नाही आहे. म्हटलं सकाळ सकाळ पटापट पटापट घ्यावा करून, लांब आहे ना म्हणूनसाठी लवकर आवरायचं असतं. अशा प्रकारे आपल्या घडीच्या पोळ्या चपात्या. आणि हा तवा फारच हलका आहे बरं का, फार फार हलका आहे. तो मोडीला काढलेला मी, पण म्हटलं जाऊन ते चुलीवर वगैरे मांडायला चांगलं आहे आणि पटकन चपात्या भाजतात शेगडीवर, म्हणून त्याला मी जास्त घासतच नाही आहे. आणि खूप पातळ झालेलं आहे, खूपच पातळ झालेला आहे. तर हा अशा प्रकारच्या आपल्या पोळ्या झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2-3 भाकरी पण करावी लागतात, कारण का ब्रुनो चपाती खात नाही, ब्रुनोसाठी भाकर करावी लागते. तर ब्रुनोबरोबर एखादी जास्त करते मी आपल्यासाठी. ही पहा आपली भाकरी पण कशी टम्म फुगलेली आहे.
शेतावर जाण्यासाठी मी रेडी झालेली आहे. पहा, थोडंसं झिमझिम पाऊस पडतो, काय करता, बसून काय जमणार नाही आपल्याला, आपल्या काय दम निघणार नाही. जे होईन ते होईन. डबा बिबा बांधलाय, शेतावर जायचं. हे बघा कसं लागलेलं, हे बघा बोटांना दिसते का हे व्हाईट, बरंच लागलंय बऱ्याच ठिकाणी. त्या आंघोळ करताना जाणवतं साबण घेतल्यावर. तर आता आपण तिकडं चाललो आज आणि उद्या पण काय थांबायचं नाही आपल्याला. उद्या पोळ्या आहे तरी पण नाही थांबायचं आपल्याला, आपल्याला काम करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हाला सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपल्या मीराताई, आपली मीराताई, माझ्या कोंबड्यासुद्धा तुमचं स्वागत करतात. एकदम झुंडणी बघा कशा एकदम गुच्छामध्ये बसलेल्या आहेत आणि ते तुमचंही स्वागत करतात. त्यांच्या स्वागतात काय म्हणतात ना, त्यांनी तुमचं स्वागत केलं, त्यांचा मान देऊन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतायत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि एक महत्त्वाचं, स्किप न करता व्हिडिओ पहा मित्रांनो. आणि जे जे स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता पाहिले ना सर्व कळतं माणसांना. कोंबड्यांनी तुमचं स्वागत केलं आहे, मीही तुमचं स्वागत केलेलं आहे. आता तुम्ही शांतपणे बसून व्हिडिओ पहा माझा. आता आम्ही उडीद काढायला चाललो. पहा 8 वाजून किती मिनटं झालेली आहेत तुम्हीच पहा.
28 मिनटं झालेली आहेत. आपला गोंधळ झाला शेगडीने, आपल्याला फार वेळ लागला. हीटर चालू असल्यामुळं शेगडीला ताव नाही आला, भाकरी करायला वेळ लागला. चपात्या भाकरी केलेल्या आहेत, भरलेलं कारलं केलेलं आहे आणि बटाट्याचा रस्सा केलेला आहे. रात्रीचं काय म्हणतात ते राजमाची भाजी, ती पण थोडीशी चालवली, भात फ्राय करून चालवली नाश्त्याला. चला वेळ झालेला आहे, चला. आले बघा शेतात, त्या कोपऱ्यातलं थोडंसं काढायचं आहे आणि इथून आपले आता आपल्याशी 4 हिस्स्यातनं एक हिस्सा झाल्यातून 3 हिस्सा उडीत काढायचा राहिला आहे एवढा. बघू आता ती बोर दिसते का तुम्हाला, ही बोरच झुडूप ह्या बांधापासनं सरळ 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 खाली तिथपर्यंत आपल्याला काढायचं आहे. मित्रांनो या नाश्ता करायला, न्याहारी करायला भात आहे आणि त्याच्यामध्ये थोडा राजमा टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये भाकरी, आता ह्याच्यातल्या चपात्या काढल्या आम्ही, चपात्या खाल्ल्या आणि इथे एक चपाती शिल्लक आहे. ह्याच्यामध्ये आणली तेल चटणी, आता ही दुपारी खाणार आहे. आणि हे बघा हे कारलं फ्राय, आमचं तर अर्ध जेवण होतं आलं. आणि ह्याच्यामध्ये बटाट्याचा रस्सा आणलेला आहे, आता हे दुपारी खाऊ आम्ही. सकाळ सकाळ गरम गरम चपाती, एक एक चपाती कारला आणि थोडंसं फ्राय भात केलेला खातो. आणि मग दुपारी अजून एक चपाती राहिली, चटणी, अजून कारलं, बटाट्याचा रस्सा आहे, भाकरी पण आणलेल्या आहेत. आले आले तेवढं काढलो आम्ही, काढलं तेवढं <laughs> काढलो आम्ही. <laughs> त्या कोपऱ्यातलं गवत काढून झालेलं आहे आपलं. घ्या थोडंसं ह्याच्यात भात घ्या, जास्त झालं मला, थोडं घ्या. आणि भात फ्राय केलेला आणि त्याच्याबरोबर राजमाची भाजी. तोंडी लावायला आजूबाजूचा परिसर, छान छान गवत, उंच उंच झाडं लिंबाची. <laughs> नाश्ता चालू आहे आपला, लवकरच नाश्ता करतो. 9:30 वाजलेत. म्हणलं आता एकदा इथले तर खाऊन लगेच लागायला कामाला. तिकडचं झाला कोपरा, आता ही पात लागायला 1 तास 1.5 तास लागू शकतो. म्हटलं आधी नाश्ता करून घ्यावा, काय खाऊन नाही आलो सकाळी. मी तर एक बिस्किटचा पुडा खाल्ला होता, पण त्यांनी काहीच नाही खाल्लं. पाणी प्यायला आम्ही तांब्याच विसरून आले मी आज. बस बस तांब्याच विसरून आले घरी पाणी पिण्यासाठी. आता पिते तोंड लावून, वरनं पिल्यावर जायचं सांडून पाणी.
चला आता बसून नाही जमायचं, आता आबाळ आलेला आहे असं थोडंसं. बस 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 बस.
डबा लावून ठेवला.
काहीतरी आपल्या तोंडात टाका. ह्याच्यामध्ये पण एक दुसरं चॉकलेट आहे बरं का. आणि हे बघा, एक विक्स आज आणलेलं आहे. टाइमपास आपलं. आपले डबे इथं ठेवले मी. मी असे डब्याच आणते जास्त करून, कपड्यात वगैरे कधी आणत नाही आहे बाय चान्स भाकरी, कारण का ह्याच्यामध्ये नरम राहतात भाकरी, पण ज्वारीच्या भाकरी लगेच कडक होतात. काल मोठा डबा आणलेला, आज छोटा डबा आणला. आता हे एक चॉकलेट खाते. आणि बघा असा जोर लावायचा आहे बघा, असा बसून उडीत काढायचा. हा मित्रांनो, कसा पाऊस आहे, चिक्कल चिक्कल झाला का नाही अगदी राडा. 11:30 वाजलेले आहेत, पावसाचा टिपका बंद नाही. मी तर स्कार्फ विसरले आज. पाहाय असा पाऊस येतोय, चालूच आहे थोडा टिपका टिपका, पण आपण पण काढतो. हाताचा कसा हात धुवून निघतात.
काय पॅन्ट कसं चालायचं?
सरकलं ना असं हात सरकीन सरकलं की लगे हाताला टरा टराच फोड, टर्रा टर्रा आणि फर्रा फर्रा. <laughs> हा पहा, कुठे कुठे मध्ये मध्ये मुगाचं दिसतंय, मुगाचा वेल दिसतंय. मग रानमेवा शेंगा भेटल्या अशा मुगाच्या, खूप छान लागतात. पाऊस येतोय बघा, छत्री लावली, असं छत्री लावून असं जेवण चालू आहे. पाऊस पण चालू आहे. म्हटलं पावसात बसेपर्यंत जेवून घ्यावा. कशा प्रकारचं जेवतोय. कारलं संपलंय बघा शेतकऱ्याचं जेवण. कारल्याची भाजी, भाकरी, चपाती, बटाट्याचा रस्सा, इकडे पण भाकरी आहे. फार भिजलो आणि सकाळपासून छोटा छोटा टिपका चालूच होता. आणि मग 1:30ला आम्ही थोडंसं म्हटलं एवढी पात लावावा आणि जेवावा. 1:30ला उठलो, थोडंसं की काम केलं 10-15 मिनटं, जोरात जोर धरून पावसाने चांगलाच जोर धरला. मग आम्ही तसंच जेवण केलं छत्री घेऊन. <laughs> म्हटलं आता उघडल्यावर काढावा, पण तो पाऊस उघडलाच नाही काय. आणि परत पाठीमागनं असं फुगारे दिसायचे, हां आता आता परत अजून एकदा पाऊस येईल. मग असं करून मग आलो आम्ही आता घरी. शेजारचे होते ते त्यांनी पाळी घातलेले, ते तण गोळा करतात आणि आमच्या घरचे तिथे गवत काढतात. आपल्या काय गवत नाही काढत, आपल्याला लोटर मारायचं आहे आता. काय करता गवत कापून आणि काय करून. आलो बाई, सगळे हाताच्या छिंद्या छिंद्या झाल्यात, दिसत नाही आहे असं. हे बघा, हे साईडला हे बघा, हे व्हाईट व्हाईट नाही असं. आणि फार असं काय कळून जाणून येत नाही, पण असं हात खरमुड खरमुड लागतोच. खाज आले की नुसते असं असं करायचं, नख लावायची गरजच नाही. आणि हे पण हात, हे पण बोट एकदम सगळे बघा किती फार बोटं बिटं फुटले त्याच्यात. मला कधीच अंगठ्याला, बऱ्याच लेडीजला अशा अंगठ्याला हे असतं, कारण का कापून अशा मिरच्या अशा कापतात, अशा मिरच्या कांदा. मी असं कधी कापत नाही, कापते पण माझं असं काही कापत नाही. पण हे बघा पावसाने कसं झालं, सकाळपासून पाऊस आहे ना, टिपका चालू होते, ओली आहेत, दम धरून काढलं, बुडका बघायचा, घट्ट धरायचा, नाही तर असं वर पडलं की हाताला टराटराच फोड आली असते. पण आता कळेल हे बघा, हा येऊन तर फुटला, उडदाला पण हे बघा, हा तळ हाताच्या कसला ओढ फोड आला पण आणि फुटला पण. आता चहा ठेवले आपल्या दिदीने, आता 3:45 वाजलेले आहेत. हे पहा, 3 वाजून 48 मिनटं झालेली आहेत. आता चहा ठेवल्या दिदीने, मी आंघोळ करून आले आणि आता चहा घेते. आणि आता बघितले ह्याच्यामध्ये दिसते टिकली वगैरे नाही आहे, काढली मी, लावते आता. काय शेतातली कशी कामं असतात, मला तर फार कसतरी वाटतं पावसाच्या. पण एवढं आहे मात्र की शेतामध्ये आमच्या तुम्हाला एवढी पण घाण दिसणार नाही कुठे. इथे तर नाहीच आहे, तिकडे सुद्धा नाही आहे. ते शिवाच्या शेजारी शेत आहे, तिकडे पण घाण नाही आहे जरा पण, मग काय वाटत नाही आहे. आणि प्रपंच अंगावर पडलेला असतो ना, असं वाटतं हे कधी येईल, हे कधी होईल, हे कधी होईल, एवढं होतंय तेवढं कधी होतंय, मग ते कधी होतं, असं होतं. आणि कशाचा कंटाळा येतो आणि कशाचं काय काही नाही, असं वाटतं ह्यातनं आपण कधी मोकळे होऊ, ह्या हिशोबाने माणूस एकदम जोर धरतो कामाला.
बोलायला इच्छुक असाल तर. परांजपे साहेब, तुमच्या मुली पळून जाऊन लग्न.
गरम गरम चहा घेतला ना की छान वाटतं. भिजून आलोत आणि त्याच्यामध्ये आल्या आल्या गरम पाण्याने आंघोळ केली, मस्तपैकी चहा घेतला. आणि भाई इकडे बसलेत आणि ब्रुनो बघा कसा शोधतोय मण्याला. <laughs> सगळा आवरावर गणपतीचा पसारा सगळा वरती. आता अरे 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 पिशवीची आत्ता लागली वाट पिशवीची, हॅ काय खरं नाही.
छान दिसताय स्वामीजी.
मध्ये शेपूची भाजी, आता रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात, थोडंसं दुपारचं कारलं पण आहे आणि बटाट्याचा रस्सा पण आहे, चपाती खाली भाकरी वरती. मित्रांनो या जेवायला वरण भात आणि शेपूची भाजी.
शीतल, तुम्ही दोघी आलात ना, मला खूप आनंद झाला. बरं झालं बाई वेळेत आलात.
शेपूची भाजी मला फार आवडते बरं, फार म्हणजे फार फार मला प्रिय शेपूची भाजी.
मंगळागौरीची पूजा संपत आली आहे आणि आता खेळायला सुरुवातच करणार आहोत आम्ही.
अगदी जेवण झालं ना तरी दोन घास आवडीने जातील.
अगं ट्रॅफिक एवढं होतं ना की जरा उशीरच झाला. बरं झालं तू वेळेत आमंत्रण दिलंस ते, नाहीतर आमच्या बिल्डिंग मध्ये आज मंगळागौर होती, तिकडे जावं लागलं असतं. जशी मंगळागौर ठरली ना तसा मी लगेच फोन केला. तुम्ही दोघी म्हणजे इथल्या चौघांची जान असता. हे संचिता, काय मस्त आहे गं ते. कुठून आणलं? दिल्ली का?
फार भिजून दिवसभर भिजलोत, छोट्या छोट्या पावसामध्ये, नंतर मोठ्या पावसामध्ये.
आज माझा वार फुकट नाही जाणार.
शालिनी ताई, पूजा झाली आहे. आरतीसाठी तुमच्या दोन्ही सुनांना बोलवा पाहू. हो हो. संचिता.
ब्रुनो अगदी झोपलाय. फार टेन्शन आलं मित्रांनो, तो उडीद कधी आपला काढायचा होईल. अर्ध्याच्या वरती आहे अजून.
स्वानंदी, अगं मंगळागौर पूजायची आहे ना, चल लवकर.
संचिता.
म्हणी, अरे मंगळागौर माझी.
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. आता संध्याकाळचे वाजलेत, संध्याकाळचे वाजले आहेत 9:25.
मला सारखी भीती वाटत होती, माझ्या विमानात कोणी बंकर नसेल ना ठेवला?
तर याच्यात किती झालेत बघा,
ती भीती बाळगण्याचं काही कारणच नव्हतं. तुझ्या आईनं नारळ ठेवला होता ना इथं.
9 वाजून 27 मिनिटं झालेले आहेत.
अमेरिकेतली 5 वर्ष कशी गेली ते कळलं नाही, पण विमानातलं एक एक मिनिट एक एक तासासारखं वाटत होतं.
मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते.
चला आता आम्ही रिटायर्ड होणार. सारी कारभाराची सूत्र तुमच्या हातामध्ये.
पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आता आम्ही फक्त शिकार करणार.
तोपर्यंत धन्यवाद.
जमीन, फॅक्टरी, बाकीच्या कोर्ट कचेऱ्या.
काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.